शहरात होत आहे त्या अनोख्या बॅनरची चर्चा, सोलापूरकरांचे वेधले लक्ष. सोलापूर प्रतिनिधी. वडिलांनी मागच्या चाळीस वर्षात सोलापूरसाठी काहीही केलं नाही, त्यांची लेक काय करणार असा मजकूर असलेले बॅनर शहरात झळकत आहेत. सोलापूर लोकसभा निवडणुकीमधील अपक्ष उमेदवार सचिन मस्के यांनी शहरात हे बॅनर लावले आहेत. लोकसभा निवडणुकीतील प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. सर्व उमेदवारांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावत आपल्या पक्षाचा तसेच अपक्ष उमेदवारांनी स्वतःचा प्रचार केला आहे. सोलापूरचा विकास करण्याची हमी देत उमेदवारांनी आपल्याला मतदान करावं असं आवाहन सोलापूरकर मतदान मतदारांना केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं एकीकडे सोलापूरच्या विकासाची चर्चा होत असतानाच रविवारी सकाळी अपक्ष उमेदवार सचिन मस्के यांनी वडिलांनी मागच्या चाळीस वर्षात सोलापूरसाठी काहीही केलं नाही, त्यांची लेक काय करणार अशा मजकुराचे बॅनर संपूर्ण शहरभरात लावून राजकारणात एकच खळबळ उडवून दिली आहे. या बॅनरच्या माध्यमातून सचिन मस्के यांनी अप अप्रत्यक्षपणे सुशील कुमार शिंदे आणि काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यावर निशाणा साधल्याचं बोललं जात आहे. सचिन मस्के आणि प्रणिती शिंदे हे सोलापूरच्या राजकारणात परंपरागत विरोधक म्हणून ओळखले जातात. उच्च शिक्षित उमेदवार असलेल्या सचिन मस्के यांनी बॅनरच्या माध्यमातून आपली भूमिका सोलापूरकरांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. शहरभर झळकणाऱ्या या बॅनरची चर्चा सर्वत्र जोरदार सुरू आहे. नागरिक या बॅनरचे फोटो काढून सोशल मीडियावर व्हायरल करतात. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम अशा विविध समाज माध्यमावर या बॅनरची चर्चा सुरू आहे.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.